पहलगाम येथे पर्यटकांवरती हल्ला झाला. या हल्ल्यात डोंबिवलीमधले संजय लेले, हेमंत जोशी आणि अतुल मोने या तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. यातील अतुल मोने यांची मुलगी रुचा मोने ही आपल्यासोबत आहे. रुचा, आज जो पहलगामचा अटॅक, जो पहलगामच्या हल्ल्यानंतर भारतानं जे प्रत्युत्तर दिलेलं आहे, आज एअर स्ट्राईक केलेलं आहे, ही माहिती तुला समजली तर तेव्हा तुझी रिॲक्शन काय?
ॲक्च्युली तेव्हा ते सगळं रात्री झालं तेव्हा ॲक्च्युली मी झोप आम्ही सगळे झोपलेलो होतो. अचानक आम्हाला कॉल आला आणि कळलं की असं असं म्हणजे इंडियाने ॲक्शन घेतली आहे. तर ते ऐकून म्हणजे आनंद झालेला की भारताने या जो अटॅक झाला आहे पहलगामवर त्याच्यावर तुरंत ॲक्शन घेऊन आता आम्हाला जस्टिस मिळावं, त्यासाठी न्याय मिळावा म्हणून खूप operation sindoor हा जो त्यांनी केला आहे ते म्हणजे उत
रुचा, जेव्हा ही सगळी घटना घडली, तू डोंबिवलीला आली, घरी आली, तिथं आम्हीच मी तुझी रिॲक्शन घेतली, तेव्हा तू म्हणत होतीस की आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, ह्याच्याकरता भारत भारत सरकारने, सैन्याने मो कठोर पावलं उचलली पाहिजेत. आणि त्यात आता अशा पद्धतीनं नऊ ठिकाणी एअर स्ट्राईक केलेला आहे. जवळपास पाकिस्तानमधले जे घातकी कॅम्प होते, जे येऊन लोकांना मारायचे किंवा सुसाईड बॉम्बर जे कॅम्प होते, ते सगळं उद्ध्वस्त केलेलं आहे. हे एकंदर मिशन संरक्षण दलाचे जवान, आपले सैन्यदल असतील ते आणि भारत सरकार यांना काय सांगशील?
त्यांना म्हणजे आम्ही त्यांचे आभार मानतो की त्यांनी ही ॲक्शन घेतली आणि खूप म्हणजे खूप मोठं खूप मोठे आभार जसे जितके मानू तिथे खूप कमी आहेत. आम्हाला न्याय मिळवायला त्यांनी खूप ॲक्शन घेतली आहे, त्यामुळे आम्हाला आनंदच झाला आहे.
इतका इन्स्टंट न्याय मिळेल असं वाटलं होतं?
नाही, असं वाटलं नव्हतं. मला वाटलं की सगळे असे थोडे दिवसानंतर विसरून जातील कदाचित, पण नाही, असं झालं नाही आहे. यावर खूप छान ॲक्शन घेतली आणि ही सुरुवातच होती हे माहिती आहे. अजून आम्हाला आम्ही बघणारच आहोत अजून किती नष्ट होते पाकिस्तान, त्याची आम्ही वाट बघतो आहे अजून.
जी घटना पहलगामला घडली होती त्यावेळेस तू त्या भागात होतीस. तुझे पप्पा, तुझी आई, त्याच पद्धतीनं अनेक असे परिवार होते, अनेक अशा महिला होत्या ज्या महिलांसमोर त्यांच्या पतीला, नवऱ्यांना तिथं गोळ्या मारल्या होत्या. आणि एक वारंवार या सगळं बोललं जातं की भारतातल्या या सगळ्या भारताच्या या मुली आहेत आणि यांच्या नवऱ्याने त्यांच्यासमोर मारलं, त्यांचं कुंकू तिथे पोचलं गेलं आणि तेच कुठेतरी लो लागलं होतं, म्हणून या ऑपरेशनला operation sindoor असं नाव दिलं.
आपली माणसं तर परत येणार नाहीत, पण हे operation sindoor जे नाव दिलेलं आहे आणि ज्या पद्धतीने स्ट्राईक केलेलं आहे याबद्दल काय सांगशील? operation sindoor ते नाव.
operation sindoor हे नाव खूप त्यांनी विचार करून ठेवलं आहे, कारण तिथे ज्यांना पण जे विक्टिम्स आहेत ते सगळे जेंट्स आहेत, म्हणजे जे जे हेड होते सगळ्या फॅमिलीचे हेड, माझ्याही फॅमिलीचे माझे बाबा हेड होते. तर ऑपरेशन म्हणजे सगळ्यांचेच फॅमिलीजचे विक्टिम्स जे होते ते सगळे हेड होते, त्यामुळे operation sindoor हा खूप क्लेवरली नाव ठेवलं या ऑपरेशनचं. आणि त्या त्या operation sindoor या नावानेच एम कळतो की त्या ऑपरेशनचा मेन मोटिव्ह काय होता.
नक्कीच. या हल्ल्याचा म्हणजे पहलगामला जो हल्ला झाला त्याचा मास्टरमाइंड जो होता अझहर मसूद, तो या हल्ल्यातून बचावला आहे अशी माहिती मिळते, पण त्याचा संपूर्ण परिवार म्हणजे त्याची बहीण असेल किंवा त्याचा पूर्ण परिवार असेल जो या सगळ्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये नेहमी सामील असायचा, तो पूर्ण परिवार या हल्ल्यात मारला गेलेला आहे. हे कुठेतरी कन्फर्म झालं आहे. आता तो म्हणतोय की मला का नाही मारलं? जो दहशतवादी ज्याने सव्वीस अकराचा हल्ला केला, त्याने इतके मोठे मोठे हल्ले केले भारतावरती, सतत दहशतवादी कारवाया केल्या, पहलगामच्या हल्ल्यामागे देखील त्याचा हात होता. आता तोच गयावया करतोय की मला या एअर स्ट्राईकमध्ये मरण का नाही आलं?
त्याला मरण तर पाहिजेच, म्हणजे माझ्या मते तरी त्यांनी खूप म्हणजे हा पहिला नव्हता, याच्या आधीही दोन तीन अटॅक्स झालेत आणि त्याच्यामागे मास्टर माइंड जर तो होता तर तो खूप घाण मरण डिझर्व करतो माझ्या माझ्या मते. तर इंडिया घेईल यावरही काहीतरी ॲक्शन मला माहिती आहे, तोच त्याची वाट बघतोच होता मी.
मागे मी असं मगाशी म्हटलं असं की तुझा मी मागे इंटरव्ह्यू केला होता, वडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, सी एची तयारी तुझी सुरू आहे, पुढे जायचं आहे, या सगळ्यातून जो मानसिक त्रास झाला त्यातून हळूहळू तू आता बाहेर पडतेस आणि कशा रीतीनं सगळा अभ्यास सुरू आहे, काय तुला जर समजा सरकारला विनंती करायची असेल किंवा त्यांना काही सांगायचं असेल तर काय सांगू शकता आमच्या माध्यमातून?
सरकारकडनं अशी मागणी नाही करायची, कारण माझ्या बाबांनी माझ्यासाठी माझ्या अभ्यासासाठी ऑलरेडी सगळं करून ठेवलेलं. माझं आता मी आत्ता बारावीत आहे करंटली आणि माझे क्लासेसही सुरू आहेत आणि मी जाते आहे क्लासला आत्ता सध्या. आणि मी आता हे जे प्रकरण सगळं झालं आहे ते हळूहळू त्या त्यातून मूव ऑन करायचं कर म्हणजे प्रयत्न करतेच आहे. असं फुल्ली व्हॅनिश तर होणार नाही आहे, वेळ लागेल, बट तरी मला माझ्या फ्युचरसाठी, माझ्या अभ्यासासाठी, स्वप स्वप्नांसाठी मला थोडा त्रास स्वतःला द्याव देऊन मला अभ्यासाकडे लक्ष द्यावं लागेल आणि मेहनत करावी लागेल, त्यामुळे सगळं व्यवस्थित.
नक्कीच तुला खूप खूप शुभेच्छा तुझ्या पुढच्या अभ्यासाला, पुढच्या करिअरला. नक्कीच ज्या पद्धतीनं तुझ्या संपूर्ण परिवाराला दुःख कोसळलं होतं त्या दुःखातून तू स्वतःला सावरलेलं आहेस, स्वतःच्या परिवाराला सावरलेस, त्यामुळे तुझ्यात इतकी ताकद आहे, तू इतकी हिंमतवान आहेस की तू पुढे स्वतःच्या हिमतीवरती सगळं पूर्ण करशील, वडिलांचं स्वप्न पूर्ण करशील आणि तेव्हा मीच पुन्हा येईन सी ए झालेल्या रुचा मोनेचा इंटरव्ह्यू घ्यायला. तर तिला शुभेच्छा देऊयात. पण तिने एक वाक्य फार महत्त्वाचं म्हटलं, ते म्हणजे की जो इतका क्रूर आतंकवादी होता अझर मसूद, तो यातून वाचला आहे, तो आता गयावया करतोय, पण त्याने जे काही कृत्य केलेलं आहे त्या कृत्याकरता त्याला अत्यंत वाईटपेक्षा वाईट, क्रूरपेक्षा क्रूर शिक्षा ही झालीच पाहिजे आणि ती शिक्षा आपले सैन्य, आपलं भारत सरकार देईल हा विश्वास देखील रुचानं व्यक्त केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश काळेसह Ajit Mandhare, news eighteen Lokmat, Kalyan.